ओके, तर इथून आहे एंट्री, हा आहे डोअर. इथून एंटर केल्या केल्या हा आहे आमचा हॉल.
हा आहे आमच्या पॅरिस ट्रिपच्या सेकंड डेचा नाईट व्ह्यू आणि त्या व्हिडिओमध्ये आम्ही इन्क्लूड करायचं विसरलो होतो, म्हणून आज खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी या ब्लॉगमध्ये टाकत आहे. नाईटला आयफेल टॉवर खूप छान दिसतं, खूप मस्त लाईटिंग दिसते आणि प्रत्येक एक तासानंतर तिकडे लाईटिंग ब्लिंकसुद्धा होते 5 मिनिटासाठी. सो खूप छान दिसतं त्यावेळी हे.
Hi, hello and welcome to my YouTube channel. मी आहे मयुरी आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. सोबत बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन येत राहील. ओके, सो आज आहे पॅरिस ट्रिपचा थर्ड डे, म्हणजेच लास्ट डे. 2 दिवस खूप छान आम्ही स्पेंड केला, हेक्टिक होतं, खूप काही एक्सप्लोअर केलं. ते व्हिडिओज तुम्हाला आतापर्यंत पोहोचलेच असेल तुमच्यापर्यंत, तुम्ही होप बघितले असतील. तर येस, आम्ही आयफेल टॉवरचा व्ह्यू एन्जॉय केला 2 दिवस आणि आज आमचा डे असंच नॉर्मल आहे. खूप प्लॅन्स नाही आहेत, जस्ट रँडमली आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत इथलं फॅशन स्ट्रीट. त्याच्यानंतर हां, इतकंच आहे. आज परत थोडंफार इथलं नाश्ता वगैरे पण आम्ही ट्राय करणार आहोत. आणि अजूनपर्यंत मी माझा आम्ही जिथे राहतो Airbnb त्याचा टूर तुम्हाला दिलेलं नाही आहे. सो मी त्याचा टूर तुम्हाला आता दाखवते की कसं आहे. 1 BHK होतं हे. ओके, तर इथून आहे एंट्री, हा आहे डोअर. इथून एंटर केल्या केल्या हा आहे आमचा हॉल. ठीक आहे, बघू शकता हे 2 जण मॅच एन्जॉय करत बसलेले आहे. इथे हा एक म्हणजे हा हॉल आहे पूर्ण, मी दाखवते एकदा तर. असा hall cum kitchen plus dining area असं आहे हे. तर इथे सोफा आहे जो की सोफा कम बेड होता, छान खूप मोठा बेड होतो याचा. इकडे एक छोटंसं वॉर्डरोब सुद्धा होतं जिथे तुम्ही तुमचे जॅकेट्स वगैरे ठेवू शकता, कपडे अँड ऑल असं. ब्लँकेट्स आहे, टॉवेल्स, पिलो असं सगळं आहे. बरंच मोठं आहे, कपडेसुद्धा तुम्ही ठेवू शकता. जर लॉंग डेचा तुमचा प्लॅन असेल तर तुम्ही तुमचं कपडे वगैरे काढून ठेवू शकता. मस्त थोडंसं डेकोरेशनसाठी लॅम्प्स आहेत. त्याच्यानंतर हा असा छोटासा टेबल टाईप आहे. इकडं डायनिंग टेबल आहे छोटासा, ज्याच्यात 4 चेअर आहे. आपण असा आपला ब्रेकफास्ट, स्नॅक्स वगैरे इथे एन्जॉय करू शकतो. TV आहे, बराच मोठा आहे. डस्टबिन आणि हा आहे किचन एरिया. तर Airbnbमध्ये शक्यतो किचन एरिया पण देतात आणि युटेन्सिल्स पण असतात तिथे, म्हणजे तुम्हाला जर काही बनवून खायचं असेल तर तुम्ही बनवू शकता. आणि भांडे पण त्यांचे आहेत. हे आहे टोस्टर, इथं पाणी गरम करण्यासाठी केटलसुद्धा दिलेलं आहे, कॉफीचं मशीन, इंडक्शन आणि वरती पण बघा सगळे क्रॉकरी आयटमसुद्धा आहेत. इकडे पण क्रॉकरी आयटम्स, इकडे मायक्रोओव्हन, येस. आणि त्याच्यानंतर पुन्हा इकडे पण छोटे छोटे असं चाकू, चमचा वगैरे काही लागलं तर नॉर्मल परत स्पॅच्युला वगैरे.
इथे पण हां भांडे आहेत थोडेफार, काही बनवायचं असेल तर पातेले, चॉपिंग बोर्ड वगैरे बरंच काही काही आहे, पॅन. आणि इकडं हे आहे फ्रीज, मिनी फ्रीज. तसं आम्ही जास्त काही बनवलं नाही, कारण एक दिवशी पराठे आणले होते घरून, तेच खाल्ले आणि मॅगी बनवली होती. हे असं आहे हॉल आणि इकडे ही जी विंडो आहे इथून असा व्ह्यू आहे बाहेरचा. ही तुम्हाला गॅलरी वाटू शकते पण ही गॅलरी नाही आहे गाईज. असं इतकं अँड संपलं, that's it. बाहेर पण जाता येत नाही कारण हे आहे इकडं असं हा इथला बाहेरचा व्ह्यू. आणि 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 जे छोटंसं तुम्हाला दिसत असेल समोर ते आहे आयफेल टॉवर, म्हणजेच आमच्या रूममधून आयफेल टॉवर सुद्धा दिसतं. इकडे वॉशरूम वगैरे आहे, इथे मस्तपैकी हेअर ड्रायर वगैरे सुद्धा होतं, शॅम्पूचे बॉटल अँड एव्हरीथिंग. हे असं शॉवर एरिया होता. त्याच्यानंतर हे आहे बेडरूम. सो छोटा आहे बट मस्त आहे एकदम. इथे बेड, साईडला दोन छोटे छोटे टेबल, ते तुम्ही काही सामान पण ठेवू शकता त्याच्यामध्ये. असं ओपन केलं की सामान पण ठेवायला होतं. त्याच्यानंतर हे पुन्हा कबर्ड होतं, तिथे एक्स्ट्रा पिलोज, टॉवेल्स. इकडं जॅकेट वगैरे जर हँग करायचं असेल तर असं होतं, जिथे की मी माझं जॅकेट हँग केलेलं आहे. सोबत आपल्याला प्रेससुद्धा दिलेली होती, म्हणजे जर गरज पडली तर यूज करण्यासाठी. ओके, ह्या रूममध्ये पण पुन्हा TV आहे, म्हणजे बघायचं असेल तर सेम साईजचंच TV आहेत हॉलमध्ये एक आणि बेडरूम. आणि हा आहे सेमच व्ह्यू आहे दोन्ही पण रूमचा खिडकीतून. तर हा असा व्ह्यू. तर हे होतं आमचं Airbnb आणि खूप कमी कॉस्टमध्ये आम्हाला हे भेटलं. आणि आयफेल टॉवरपासून पण खूप जवळ होतं, म्हणजे ट्रेनने आम्ही एक 45 मिनिट्सपर्यंत मध्ये तिथे पोहोचतो. आणि हॉटेलच्या म्हणजे रूमच्या खालीच उतरलं थोडंसं 2 मिनिटच्या वॉकिंग डिस्टन्सवर ट्रेनचं स्टेशनसुद्धा होतं. सो त्याच्यामुळे खूप कन्व्हिनियंट पडलं, जाणं येणं जास्त चालायची गरज नाही पडली. सो तुम्ही कधी जर फिरायला आले तर नक्की चेक करा आणि खूप सेफ असतं Airbnb.
आणि तुझ्या.
गाईज, सगळ्यात अमेझिंग आहे इथली लिफ्ट. बस संपली, इतकीच जागा. <laughs> 3 जण मस्त दाटी वाटीने बसू शकतात. असं 2 जण जे पण आपली इंडियन सवय दाटून वाटून सगळे बसवायचे.
नाही, आम्ही तिघं फिट असल्यामुळे बरोबर बसतो, नाहीतर
हा, फिट
फिट.
फिट आहे ना आपण तिघं.
म्हणजे लिफ्टला फिट फिट.
<laughs> येस. आणि आत्ता आम्ही निघाला कॉफी प्यायला. आम्ही विचार करतो की काल आम्ही जिथं पिलो ती खूप छान होती, तीच पुन्हा ट्राय करू. दुसरीकडे पीत आणि गणली तर परत इश्यू होतील, म्हणून आम्ही आज परत तिथलीच कॉफी ट्राय करणार आहोत. बट आम्ही त्याच्यासोबत आज काही खाणार नाही आहोत, काल खाल्लं होतं. आज खाणं याच्यामुळे नाही आहे कारण आम्ही आज जाणार आहोत एका इंडियन रेस्टॉरंटमध्ये बिर्याणी ट्राय करायला आणि 11:30 वाजता ते शॉप जे आहे ओपन होतं. सो आता जर काही नाश्त्यामध्ये खाल्लं तर परत मी बिर्याणी खाणार नाही म्हणून विचार करतोय. वाव, काय छान डिझाईन आहे घराचं, मस्त युनिक काहीतरी खरंच हो ना,
येस, तिची हेअरस्टाईल त्या घराची ती.
किती छान वाटतं. अच्छा, हे <laughs> इथे इतर हे बघितलंच नाही मला.
नो, हे हेअरस्टाईल सांगताय.
का हे पडीक पडलेलं घर आहे. <laughs> आपल्या गावाकडे कसं पडीक पडलेले घर असतात तसं पडीक पडलेले आहे.
Haunted house.
Yes, haunted house feels like.
त्यामुळे तिथे रेड बोर्ड लावलाय.
तर हे आहे ते इंडियन रेस्टॉरंट जिथून आम्ही बिर्याणी घेतली होती आणि खूप टेस्टी बिर्याणी इथे आम्हाला भेटली होती.
ओके, तर खूप छान आमचं जेवण झालेलं आहे. मस्त इंडियन स्टाईलची बिर्याणी आम्ही खाल्लेली आहे.
हैदराबादी बिर्याणी.
हैदराबादी बिर्याणीसारखी टेस्ट होती, एक्झॅक्टली जशी आपली इंडियामध्ये भेटते तशीच बिर्याणी होती. अमेझिंग, खूप छान.
बिर्याणी,
एक आम्ही व्हेज बिर्याणी घेतलेली पनीर, त्याच्यानंतर एक टिक्का घेतलेली ना तुम्ही?
चिकन टिक्का आणि चिकन दम बिर्याणी.
येस, आणि सोबत पार्सल पण घेतलेलं आहे एक, कारण खूप जास्त यम्मी होती. युरोपमध्ये फर्स्ट टाइमच आम्ही इतकी टेस्टी बिर्याणी खाल्ली, which was very amazing taste. खूप छान, तुम्ही पण येऊ शकता. आकाश, प्लीज शॉपचं नाव सांग.
हे क्लाउड किचन आहे आणि शॉपचं नाव आहे स्पाइस कोल बिर्याणी.
स्पाइस कोल बिर्याणी मी इकडे मेन्शन पण करेल. तुम्ही कधी जर पॅरिसमध्ये आलात तर नक्की ही बिर्याणी ट्राय करा, खरंच खूप छान होती. म्हणजे योगेश खूप जास्त नॉनव्हेज लवर आहे, त्यांना आवडली म्हणजे सर्टिफिकेशन झालं.
खरंच खूप छान, खूप आवड.
तर बेसिका कुठे जायचं मग? समोर शनेल पण आहे. कोणत्या शॉपमध्ये घुसायचं?
तू सांग, तू जिथं म्हणशील तिथं जाऊ आपण.
ओ, मी जिथं म्हणेल तिथं.
हा मग
चला मग शनेलमध्ये जाऊ.
चल.
पण जाऊन नाही यायचंय मला, जाऊन नाही यायचंय, घ्यायचंय काहीतरी.
हा 10.
सिफोरा, मला असं वाटतं सिफोरामध्ये जाऊन काहीतरी शॉपिंग करणार आहे मी आता.
आणि फायनली आज सिफोरामधनं शॉपिंग केलेली आहे. वुमेन्स डेचं गिफ्ट भेटलेलं आहे. Thank you so much.
It's my duty.
खूप. <laughs> I am on vacation, it's your duty.
It's my duty.
Yes, thank you so much.
अरे आता
आणि खूप छान वाटलेलं आहे मला. इतकी जास्त गर्दी, व्हिडिओ काढला तिकडं किती गर्दी होती दाखवायला, खूप जास्त गर्दी होती.
हा काढली.
बापरे बाप. सगळे ब्रँड्स जे इन्फ्लुएन्सर्स वापरतात, मोठे मोठे सेलिब्रिटी वापरतात, ते सगळे ब्रँड्स होते तिथे.
आता कोणत्या गार्डनला चाललोय आपण?
म्युझियमला जात होतो ना मी, म्युझियम सांगितलं व्हिडिओमध्ये.
बट इन बिटवीन एक गार्डन येतंय, मग ते गार्डन जातोय. बट हां, आणि जाताना बघा सराउंडिंगला व्ह्यू, वाव, एक नंबर. हे माग बिल्डिंग्स माहीत नाही कोणतं आहे, मागाच्या साईडला तिकडे ते पार्लमेंट आहे. आणि सोबतच आमची मॅच चालू आहे बघायचं काम.
इकडे ना कंटिन्यू पोलिसांच्या गाड्या चालू असतात आणि इतक्या जोरात जातात फास्ट, असं वाटतं कुठेतरी काहीतरी क्राईम झालाय. आणि ऐकलं पण आहे फ्रान्समध्ये खूप जास्त क्राईम होतात, चोऱ्या वगैरे तर ऑफकोर्स होत असतात. त्याच्यामुळे मग पोलिसांच्या गाड्या कंटिन्यू पेट्रोलिंग करत असतात कंटिन्यू, आणि एवढ्या फास्ट फिरतात पोलीस. बाईचा एक दोन दोन मिनिटाला सायरन ऐकायला येतं इथे.
नंबर किती छान वाटतंय हे पूर्ण या एरियामध्ये.
काय खूप मस्त. हो, मला ना इतकं सगळंच खूप छान वाटतंय. काय काय व्हिडिओमध्ये कॅप्चर करू असं झालंय आता.
हां तेच ना, गार्डनमध्ये आलोय आपण आता. कोणतं गार्डन आहे?
तुलिरे.
तुलिरे गार्डन.
इकडे ते मुलांच्या आपल्याकडे नाही का,
2 किलोमीटर चालून आपण गार्डनमध्ये आलोय आता तुलिरे गार्डनला. कसं वाटतंय तुला? वाटलं का 2 किलोमीटर चालल्यासारखं?
छान वाटतंय ना, पायांना वाटतंय मला, नाही पायांना वाटतंय.
हे लहान मुलांना खेळण्यासाठी आपल्याकडे पण असतं असं सेम. मला वाटतं आपल्याकडचीच आयडिया चोरली यांनी.
हां, इथंच बसू आता. हे काय थकलेले प्राणी बसण्यासाठी जागा शोधली आता इथं 2 किलोमीटर चालून.
अशा प्रकारे आमची पॅरिसची ट्रिप झालेली आहे सक्सेसफुल आणि आम्ही जात आहोत रिटर्न आता घरी.
स्टॉकहोमला.
स्टॉकहोमला, करेक्ट.
खूप मस्त एन्जॉय केलाय आम्ही आता.
खूप छान, खूप छान.
तर आमच्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला सर्व दाखवू 3 दिवस आम्ही कसे स्पेंड केले, कसं एन्जॉय केला.
पॅरिस सगळे पार्ट नक्की यावर जाऊन जाऊन बघा. Bye bye.
Like, share and subscribe.
Yes.